अमरावती शहरातील M I D C परिसरात आज सकाळी भीषण स्फोटाची घटना घडली. गोपी इंडस्ट्री नावाच्या कंपनीत हा स्फोट झाला असून ही कंपनी पेंटसाठी वापरण्यात येणारा थिनर तयार करत असल्याची माहिती समोर येत आहे. या कंपनीच्या शेजारीच पेंट तयार करणारी दुसरी कंपनी असल्याचंही सांगितलं जात आहे. आज सकाळी साडेनऊ ते दहा वाजताच्या सुमारास अचानक मोठा स्फोट झाला. स्फोटाच्या वेळी कंपनीत सहा ते सात महिला कर्मचारी काम करत होत्या. या दुर्घटनेत मोनाली सुनील कोळापे वय तेहतीस वर्ष यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. स्फोटानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. घटनेनंतर आम्ही तेथील महिला कर्मचाऱ्यांशी बातचीत केली असता त्यांनी गंभीर आरोप केले आहेत. कंपनीमध्ये आग लागल्यास वापरण्यासाठी आवश्यक असलेली कोणतीही सुरक्षा व्यवस्था उपलब्ध नव्हती, असा आरोप महिला कर्मचाऱ्यांनी केला आहे. फायर एक्स्टिंग्विशर, वाळू किंवा सिलेंडरसारखी प्राथमिक अग्निशमन सुरक्षा साधनही कंपनीत नसल्याचं त्यांनी सांगितलं. या घटनेमुळे औद्योगिक परिसरातील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. संबंधित कंपनीकडून सुरक्षा नियमांचं पालन होत होतं का, याची चौकशी करण्याची मागणी आता होत आहे. प्रशासन आणि एम I D C अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन कठोर कारवाई करावी, अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे.
आम्ही काम करत होतो. काम करता करता अचानक आग लागली स्प्रेमध्ये आणि ती ती आग विझवण्यासाठी उज्ज्वला पाणी घेऊन आली, पण ते आग अ, विज न विझता ते वाढत गेली आणि ते मोनालीताई आहे ना, त्यांना आग जास्त वाढल्यामुळं निघता नाही आलं.
आग लागली. आम्ही पा पाणी गिनी टाकलं आम्ही. ते जास्त वाढत गेली. निघता नाही आलं, त्याला जागा नव्हती यायला.
तुम्ही काही प्रयत्न केला का? तुम्ही काढण्याचा प्रयत्न केला?
प्रयत्न केला ना, आम्ही काढायचा प्रयत्न केला, सगळ्यांनीच प्रयत्न केला.
आम्ही काढण्याचा सरांनी गिरांनी सर्वांनी प्रयत्न केला.
हो, पण इथे काही सेफ्टीचं होतच नाही.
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 होतं.
हो, पण तुम्हाला माहीतच नाही ते.
तिथे सिलेंडर होतं, पण ते आम्हाला ते कसं वापरावं लागतं ते माहिती नाही.
सिलेंडर होतं, पण ते कसं ते माहीतच नव्हतं.
तुम्हाला शिकवलंच नाही ना सेफ्टी कशी करायची तर?
नाही, नाही. सरांनी सिलेंडर लावलं होतं, पण
हातात ग्लव्ज होते का तुमच्या?
नाही.
नाही.
डोक्यावर कॅप होती का?
नाही.
नाही.
तोंडाला मा
अंगावर काही ज- हे ठेवलं?
नाही.
नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच सेफ्टी नाही.
नाही, नाही, नाही. नाही.
कोऱ्या कोऱ्या हाताने तुम्ही काम करत होते.
हा.
ही आहे थिनरची कंपनी. जे जे आणि जे काही महिला इथं कामाले त्यांना काही सेफ्टीचं काही सांगितलं नव्हतं, त्यामुळे इथं आग लागली आणि आग लागली आणि इथं एका जीव गेला. रेती रेती वगैरे जे काही लागते लिक्विडच्या वेळेस, जे फायर एक्सटिंग्विशर राहते, तर ते फायर एक्सटिंग्विशर इथे नव्हतं. रेती वगैरे राहते लिक्विडसाठी वीजवाला, ते पण नव्हते. त्यामुळे इथं कसं आहे, हा एवढी मोठी घटना झाली आणि एक जीव गेला.
सेफ्टी कशी करायची ते नाही सांग.
म्हणजे किती वाजता लागली?
किती वाजता? पावणे दहा, साडेनऊ पावणे दहाच्या तेवढ्यात आग लागली.
आणि काम किती करत होता महिला त्यावेळेस?
तर सहा महिला. सहा सहा महिलामधून पाच बाहेर आल्या आणि एक अंदरच राहिला.